दुसरं 01 पासून.
महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. बंड या कथासंग्रहाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित आंबेडकरी साहित्याच्या भाष्यकार, अभ्यासक आदरणीय डॉक्टर नंदाताई तायवाडे, या कथासंग्रहाला अत्यंत देखणं चित्र ज्यांनी या कथासंग्रहावर परिधान केलेलं आहे ते सुप्रसिद्ध चित्रकार, ज्यांचा ॲनालिसिस आणि वज्रनाथ कार म्हणून ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे असे आदरणीय दिगंबरजी झाडे सर, आधार केंद्राचे संचालक माननीय राजूजी बसवनाथे सर, या कथासंग्रहाच्या कथाकार आदरणीय आयुष्यमान पुष्पाताई बोरकर, त्यांचे यजमान आप्तेष्ट, तसेच गाथा प्रकाशनचे संचालक ज्यांच्या प्रकाशनातून अत्यंत देखणा हा कथासंग्रह आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे असे गाथा प्रकाशनचे संचालक माननीय विलास भाऊ थोरात, साप्ताहिक वज्जी संध्येचे कार्यकारी संपादक आदरणीय धर्मसिंग गेडाम साहेब, आदरणीय कवयित्री संपादिका मायाताई गेडाम मॅडम, सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासंघ बडनेरा शाखेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दलांचे कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधुजन हो, नुकतेच आपण बंड या कथा संग्रहावर मान्यवरांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. आदरणीय नंदाताई तायवाडे यांनी स्त्रीवादी दृष्टिकोनातून या बंड या कथासंग्रहाची अत्यंत सुंदर चिकित्सा आपल्यासमोर केलेली आहे. त्याचबरोबर आदरणीय दिगंबर झाडे सरांनी या संपूर्ण कथासंग्रहाचं अत्यंत अभ्यासपूर्ण असं परिशीलन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर अभ्यासक आहेत. मान्य प्रभाकर गंभीर सर आहेत, मान्य RS Tayde sir आहेत, कवयित्री निर्मलाताई काळबांडे आहेत, गझलकार रोशन गजबी आहेत, प्राध्यापक संजय भाऊ गरडे आहेत, माननीय संजय बोकडे सर आहेत आणि जे सुंदर संचालन करत आहेत ते पथनाट्यकार विलासभाऊ थोरात. खरं तर हे घरी आले की मी काही गोष्टी नाही म्हणू शकत नाही आणि मी अत्यंत अडचणीच्या म्हणजे आज तसा दिवस होता तरीसुद्धा विलासभाऊंच्या आग्रहास्तव, गेडाम साहेबांच्या आग्रहास्तव मी आपणासमोर व्यक्त होण्याची ही संधी मिळवलेली आहे. बंड हा जो कथासंग्रह आहे, हा कथासंग्रह आपण सर्वांनी वाचावा असं जाहीर निवेदन मी पहिल्यांदा आपणासमोर करतो आहे. कारण हा जो बंड कथासंग्रह आहे, या कथासंग्रहाचं वर भाष्य तुम्ही आता ऐकलेलं आहे. आजच्या स्थितीत आपण जर पाहिलं तर किती लिहितात लोक सांडतात निळीशाही. विलासभाऊ, किती लिहितात लोक सांडतात निळीशाही, कुणाच्याही लेखणीत आता पाणी दिसत नाही. अशासारखी ही जी अवस्था असताना मी ताई तुम्हाला आवर्जून सांगतो की अलीकडच्या 5 वर्षातला हा उत्तम असा कथासंग्रह आहे. म्हणजे आतापर्यंत 5 वर्षामध्ये जे काही कथासंग्रह आहे, कारण मी कथेचा अभ्यासक आहे, कथा खूप वाचलेल्या आहेत, परंतु या 5 वर्षामध्ये जो आलेला जो उत्तम कथासंग्रह आहे, या 5 वर्षाची ही जी गॅप आहे या कथासंग्रहाने अत्यंत ताकदीनं भरून काढलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कथासंग्रहाचं भरभरून असं स्वागत होईल असा आशावाद मी व्यक्त करतोय. बंड या कथासंग्रहातील ज्या कथा आहेत या आंबेडकरी जाणीवेचा आणि परिवर्तनाचा जागर करणाऱ्या कथा आहेत. एकूण 15 कथा या संपूर्ण कथासंग्रहामध्ये आहे आणि या कथेमध्ये एकूण सूक्ष्म असं सामाजिक निरीक्षण जाणवते. खरं तर आपण जर पाहिलं, कथा लेखनाची जी परंपरा आपण जर पाहिली तर ती भारतामध्ये लोकपरंपरेतून आलेली आहे आणि मौखिक कथा परंपरेतून आपण लिखित कथा परंपरेपर्यंत आता पोहोचलेलो आहोत. एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत ही मौखिक कथा जात होती, आता लेखनाच्या माध्यमातून ही कथा आपल्यापर्यंत पोहोचताना आपल्याला दिसते आहे. आंबेडकरी स्त्री पुरुष आणि शोषित वर्गाची जी मानसिकता आहे आणि त्यामधून निर्माण झालेला जो संघर्ष आहे त्या संघर्षाचे संपूर्ण अनुभव या कथेमध्ये आदरणीय पुष्पाताई यांनी मांडलेले आहेत. खरं तर आपण जर पाहिलं तर आंबेडकरी कथेचा जो प्रवास आहे हा साठोत्तरी प्रवास आहे. म्हणजे 1960 असे 2 टप्पे कथेचे पडलेले आहेत. 1960 नंतरचा कथेचा प्रवास आणि 1990 नंतरचा कथा प्रवास असे 2 टप्पे या कथेचे पडलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पहिल्या पिढीने अत्यंत समृद्ध लेखन करून आपल्या कथा साकारलेल्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये वेदना, विद्रोह, व्यथा ह्या संपूर्ण मांडलेल्या आहेत. बाबासाहेबांच्या क्रांतिप्रवण विचाराने भारलेले अनेक कथाकार या दरम्यानच्या काळामध्ये पुढे आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर योगीराज बागुल असतील, वामन होवाड असतील, अशी एक कथेची फार मोठी परंपरा आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण जर अभ्यास केला तर गौतमीपुत्र कांबळेपर्यंत ही कथा परंपरा अत्यंत जोरकसपणे, अत्यंत ताकदीनं साकार होताना आपल्याला दिसते आहे. आंबेडकरी कथाकार हा फक्त स्वतःचा विचार करत नाही, तर तो सर्वंकष मानवी समूहाचा विचार करतोय आणि तो जात समूहाच्या गर्तेतून केव्हाच बाहेर आलेला आहे. म्हणजे त्याला जे जे त्याच्या अवतीभोवतीचं जे दुःख दिसते आहे, अवतीभोवतीचं सगळं जे जग आहे ते उघड्या डोळ्यानं पाहतो आहे आणि यामध्ये जे काही घडलं बिघडलेलं आहे तर त्याचं निरीक्षण करून हा कथाकार आपली कथा साकार.